नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसं आहे वातावरण? सकाळचे 10 वाजलेत. बघा, आपण वातावरण बघूयात आता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपला खूप दिवसातून व्हिडिओ अपलोड व्हायला लागला आहे. काय वेळच भेटत नव्हता. बघा, आमच्या इकडे पाऊस कसा आहे, खूप पाऊस झालेला आहे. तुमच्या इकडे आहे का पाऊस? एकदम मस्त वातावरण झालं आहे बघा सकाळ सकाळ. आमच्या भैयानं कांदा पेरले तर कांदा वापायला लागले, तर रोडवरनं चालत सुद्धा येत नाही हो का, पायाला चिखल लागा लागलाय. एकदम मस्त वातावरण आहे हो का इकडे, डोंगर, आपलं शेत, एकदम मस्तपैकी वातावरण आहे मित्रांनो. कसं वाटतंय वातावरण मस्तपैकी? कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. जाऊ आता आपण घरी, आपल्याला 12 वाजता कामाला जायचंय. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.